राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आदरणीय अजितदादांच्या उपस्थितीमध्ये आमच्या या चारही उमेदवारांसाठी, यामध्ये आमचे बाप्पू पोकळे असतील, नेहा मोरे, शरददादा दबडे, आमच्या तृप्तीताई पोकळे, आमचे हे चारही उमेदवार दोन घड्याळ दोन तुतारीच्या चिन्हावरती उभे आहेत. त्यांच्या प्रचारासाठी आदरणीय दादांनी आज धायरी वडगाव नऱ्हे या भागातल्या नागरिकांशी संवाद साधला. अतिशय उत्तम असा प्रतिसाद आदरणीय दादांच्या या रॅलीला मिळाला. खऱ्या अर्थानं आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला बारामती पॅटर्न हवा आहे. ज्या पद्धतीचा बारामतीचा विकास झालाय, खरं तर जन्मभूमी कर्मभूमी म्हणून दादांनी बारामतीमध्ये ज्या पद्धतीचा विकास केलाय, पण हातामध्ये सत्ता मिळाली तर कशा पद्धतीचा विकास करू शकतो हे आपण पिंपरी चिंचवडवरून पाहिलेले आहे. त्याच्यामुळे बारामती नंतर पिंपरी चिंचवडकरांनी सुद्धा ज्या पद्धतीची साथ आदरणीय दादांना दिली होती, क्षणभर प्रवास करणारा माणूस ही अगदीच उत्साहाने म्हणतो की परदेशात आल्यासारखं वाटलं. रस्ते असतील, त्या ठिकाणची स्वच्छता असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, ट्रॅफिकची समस्या असेल, हे सगळं दूर करत एक चांगल्या पद्धतीची सुविधा आदरणीय दादांनी दिली आणि हे महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे. दादा जे बोलतात ते करतात. त्याच पद्धतीने आता पुणेकरांना अपेक्षा आहे, कारभारी बदला हे चित्र आपल्याला 16 तारखेला दिसेल.
प्रचाराचा शेवट आहे, पण आम्ही जोरदार तयारी पहिल्यापासून सुरू केलेली आहे. हा आमचा सुरुवात नाही आहे, हा शेवट पण नाही आहे. आम्ही प्रयत्न करत राहणार आहे शेवटपर्यंत. राष्ट्रवादी म्हणजे विकास. विकास हा आता प्रभाग क्रमांक 34 डोळ्यांनी बघणार आहे, नुसता कागदावर बघणार नाहीये, ही गॅरंटी देते.